नमस्कार, कसे आहे सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं Dipali world and lifestyle अगदी मनापासून स्वागत करते. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर विदित पण उठलेल्या, आंघोळ वगैरे झालेली आहे, चालू झाली त्याची कामं कुठे ए तोंडात नाही घालू नाही. तर वाजलेत बघा 9:30 आणि अजून सगळी कामं जे आहेत तर तसे न तसेच पडले आहेत, कारण की तब्येत पण ठीक नाही आहे आणि हाताचं पण आता थोडंसं बरं आहे बघा, असं झालं दिसतंय का नाही माहिती नाही मला. पूर्ण स्किन काळी पडली आहे आणि इथं फोड वगैरे पण आले होते. तर आता ती निघून जाईल, वाजू नको बेटा, ती वरची स्किन निघून जाईल आणि त्याच्यानंतर नवीन स्किन येईल त्याच्यावरती. आता आग वगैरे जी आहे तर ती थोडीशी कमी झालेली आहे. आणि काल धुलिवंदन वगैरे होतं तर सगळ्या बायांनी जे आहे तर ऐकलं नाही, होळी वगैरे जे आहे तर ती खेळलो आम्ही, तर त्याच्यामुळे पण ते झालं असेल. तर आता जे आहे तर इथे पीठ भिजवण्यासाठी घेतलेले, तर पटपट पीठ वगैरे भिजवून घेते आणि चपात्या वगैरे करायच्या तर ते करून घेते आणि त्यानंतर जे आहे तर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते.
तर आता उन्हाळा सुरू झाला आहे, त्यामुळे जास्त काही ना पालेभाज्या खाऊ वाटत नाही, फळभाज्या जास्त खाऊ वाटतात. तर दारावर जे आहे तर मस्त अशी गोबी घेतली होती मी. सकाळी सकाळीच आज भाजीवाले आले होते, तर त्यांच्याकडनं गोबी आणि शिराचे दोडके दोन्ही पण घेतलेले होते. आणि ह्या दिवसामध्ये ना जास्त करून कोरड्या भाज्या अशा खावाशा वाटतात आणि काहीतरी थंड वगैरे प्यावं वाटतं, त्यामुळे म्हटलं की चला आज कोरडी गोबीच करूया. तर गोबी ना तर मिठाच्या पाण्यामध्ये जे आहे गरम पाण्यात उकळण्यासाठी टाकून दिली होती आणि त्यानंतर 10-15 मिनटं उकळल्यानंतर जे आहे तर त्याला फोडणी वगैरे जे आहे तर ती देऊन घेतली. अगदी साधे आणि सिंपल पद्धतीनेच फोडणी दिलेली आहे. थोडंसं जिरं आणि कांदा, कढी पत्ता जे आहे तर ते टाकून जे आहे तर त्याला मस्तपैकी कलसून घेतलं आणि त्यानंतर जे आहे तर थोडंसं तिखट आणि त्यानंतर जे आहे तर आंबारी मसाला टाकून आणि थोडीशी हळद टाकून जे आहे तर त्याला परतून घेतलं. आपण पाण्यामध्ये उकळून घेतलेलं असल्यामुळे त्याला शिजण्यासाठी काही जास्त वेळ लागत नाही, गोबी ही लगेच शिजली जाते. आणि काय होतं ना कधी कधी त्याच्यामध्ये आळ्या वगैरे पण असतात, त्यामुळे गरम पाण्यामध्ये उकळून घेणं कधीही चांगलं असतं. तर त्यासाठी जे आहे तर गरम पाण्यामध्ये अगोदर उकळून घेतली गोबी आणि त्यानंतर परतण्यासाठी जे आहे तर ते टाकून दिलेली होती. आणि काय झालं, बरेच दिवस झालेत ना मध्ये मध्ये व्लॉग येत आहेत, मध्येच नाही येत आहेत, कारण की कोणाचं कोणाचं काही ना काही आमच्या इथे सध्या चालूच आहे. पहिले सगळ्यात अगोदर जे आहे तर विदित ॲडमिट झालेला होता, त्याचे पण म्हणजे त्याला काही इन्फेक्शन झालेलं होतं.
12:30 वाजलेत बघा, आत्ता जेवण वगैरे जे आहे तर ते झालंय सगळं. आणि विदित पण जो आहे तर आता बेडरूममध्ये झोपला आहे आणि विराज गेलाय थोडा वेळ बाहेर खेळण्यासाठी. तर म्हटलं आता पटपट जे आहे तर कपड्यांच्या घड्या वगैरे पण करायचे बाकी. आता खूप कपडे धुतले काल धुलीवंदनचे ना, तर खूप कलरने खराब झाले होते. 2-2 3-3 वेळेस कपडे बदलले विराजनी पण, तर ते कपड्यांचे घड्या पण घालायचे आहेत. तर म्हटलं त्याच्या आधी अगोदर जे आहे तर आता गावाकडचे जे आहे तर शेंगदाणे आलेले होते, तर पटकन जे आहे तर सोलून ठेवावं, म्हणजे मग विदित उठला ना तो काय करतो, ते शेंगा तोंडात घालतो, मग घशात अडकायची भीती वगैरे वाटते. तर त्याच्यामुळे म्हटलं तो झोपला आहे तोपर्यंत पटपट शेंगा वगैरे जे आहे तर ते सोलून ठेवूया.
मस्त अशा आईने गावाकडच्या शेंगा दिलेल्या होत्या, मागच्या वर्षी दिलेल्या आहेत त्या. तर तेवढ्या शेंगा आतापर्यंत चालू आहेत माझ्या. थोडे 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 शेंगदाणे केले की आणि भाज्या वगैरे पण आहे ना खूप छान टेस्टी लागतात घरच्या शेंगदाण्यांनी. तर चला आता पटपट जे आहे तर आता याचे शेंगदाणे वगैरे जे आहेत तर ते करून ठेवते मी आणि त्यानंतर जो आहे तर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. आणि मी तर सकाळपासून केस ओले आहेत ते तसेच ऑइल वगैरे लावलं, बांधून ठेवलं आहे. आदिवासी हेअर ऑइल जे आहे ना तर ती मागवलेलं आहे मी, कारण की मला थोडंसं जे आहे तर इथे बघू शकता तुम्ही केस माझे ना खूप रूटपासून जात आहे. ते कशामुळे जात आहे काय त्याची डॉक्टरकडे पण ट्रीटमेंट घेतली पण मला काही फरक पडला नाही त्यांनी. तर म्हटलं चला आता आपण जे आहे तर ते हेअर ऑइल जे आहे तर बरेच त्याची ॲडव्हर्टाइजमेंट होती, तर म्हटलं ते मागून बघूया. तर आता लावायला सुरुवात केलेली आहे, तर बघू आता त्यांनी सांगितलं मग एक महिन्यातच रिझल्ट दिसतो म्हणून. तर कसं काय वाटतं तर ते मी तुम्हाला नक्की सांगेल. आणि मला जर का फरक पडला ना तर तुम्हाला पण मी नक्की त्याचे रिझल्ट पण दाखवेल आणि कशावरून कुठल्या साईटवरून ओरिजिनल मागवलेलं आहे तर ते देखील टाकेल, कारण की बऱ्याच साईटवर जे आहे तर फेक हेअर ऑइल मिळतं आहे. तर त्याच्यामुळे जे आहे तर ओरिजिनल जे आहे त्यांच्याकडनं मिळणं ते जास्त जरुरी आहे आणि जास्त गरजेचं आहे. तर मी जे आहे तर आता तुम्हाला जे आहे तर रिझल्ट वगैरे एक महिन्याने त्याचे सांगेल आणि त्यानंतर घ्यायचं की नाही तर ते मग तुम्ही ठरवा. तर चला आता पटपट दाणे वगैरे करून घेते आणि त्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. दुपारचे वाजले 2 आणि सगळ्यांसाठी मस्त अशी लस्सी बनवली आहे. सगळ्यांसाठी मस्त अशी लस्सी बनवलेली आहे, कारण की त्यांना पण झोप येत नव्हती, रात्रीची झोप घेतली आणि आता परत नाईटला जायचं आहे, तर त्याच्यामुळे म्हणे की मला लस्सी कर. तर आता छानपैकी त्यांना जे आहे तर लस्सी देते आणि मी देखील एन्जॉय करते. ए नंगू पंगू कशी झाली? तुही नाही घेतली का? घ्यायची ना मग पटकन. चल घे लवकर विराज, चल. कशी झाली सांग. नेहमीचा डायलॉग नाही मारायचा.
छान झाली का? चल, मी पण घेते आता. आणि दुपारी थोडंसं आराम केला आणि नंतर संध्याकाळी म्हटलं की चला आपण जे आहे तर आता भाजी वगैरे बनवायला घेऊया. तर आज डाळ दोडकं जे आहे तर ते बनवायचं होतं. म्हणजे तुरीच्या डाळीमध्ये वरणामध्ये जे आहे तर शिराचे जे दोडके असतात ना तर ते बनवत असते मी आणि ते खूप टेस्टी लागतात. आणि आज मस्तपैकी ज्वारीच्या भाकरी देखील बनवायच्या होत्या. आता उन्हाळा सुरू झाले त्यामुळे ज्वारीची भाकरी ही थंड असते आणि पचायला पण चांगली असते. त्यामुळे म्हटलं की त्याच्यासोबत जे आहे तर हे वरण खूप छान लागतं. तर अगोदर जे आहे तर त्याच्यावरच्या ज्या शिरा असतात तर त्या चाकूने काढून घेतलं, कट करून घेतलं आणि नंतर त्यानंतर डाळ आणि दोडकं शिजण्यासाठी टाकून दिलेलं होतं. आणि ते शिजतंय तोपर्यंत एका साईडला जे आहे तर ठेचा बनवायचा होता. तर आज जर ठेच्यामध्ये थोड्याशा शेंगदाण्याचा पण वापर केला, कारण आता उन्हाळा लागला आहे, नुसत्या मिरच्या जर का आपण टाकल्या तर ते पोटामध्ये आग पडू शकते. त्यासाठी म्हटलं की थोडासा तिखटपणा त्याचा कमी व्हावा, त्यासाठी जे आहे तर त्याच्यामध्ये शेंगदाणे देखील थोडेसे टाकून घेतलेत. यांना आवडत नाही पण या पद्धतीने केला मी तर त्यांनी आवडीने खाल्लं. आणि लसूण देखील त्याच्यावरच थोडासा परतण्यासाठी टाकून दिलं आहे. आणि तिन्ही गोष्टी मस्तपैकी परतून झालेल्या आहे. आणि त्याचं जे आहे तर आता मस्तपैकी जे आहे तर कुठून मस्त असा ठेचा बनवून घेणार आहे. आणि कोणाच्या इथे ना ठेचा आवडतो हे देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या इथं तर ठेचा खूप आवडतो यांना नेहमी, म्हणजे 2 दिवसाला जर वाटी जरी भरून ठेवला तरी करून ठेवला तरी पण 2 दिवसाला लगेच संपतो आणि खूप आवडीने खातात. पण आता उन्हाळा असल्यामुळे ना तर जास्त त्रास होतो, त्याच्यामुळे मी जे आहे तर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा वापर जे आहे तर तो थोडासा जास्त केलेला आहे. आणि इथे ठेचा वगैरे जे आहे तर तो पण मी बनवून घेतला आहे. तर मध्येच आपलं बोलणं राहिलं की विदितची तब्येत झाली, त्यानंतर विराजला पण तेच इन्फेक्शन झालं आणि ते होत नाही तर त्याच्या पप्पांना पण थोडंसं पायाला लागलेलं होतं आणि त्यांचं झालं. आणि त्यानंतर जे आहे तर आता माझ्या हातावर पण गरम तेल पडलं. तर हात तुम्हाला त्याच्यात दिसत असेल, मी फ्रंट कॅमेरा चालू केला आहे त्यामुळे तुम्हाला उजवा हात वाटत असेल, ते डाव्या हाताला लागलेलं आहे माझ्या, तेल उडालेलं आहे. तर हात पूर्ण असा काळा पडलेला आहे आणि फोड वगैरे पण जे आहे तर ते त्याच्यावर आलेले आहेत. पण आता काय काम तर करावंच लागतं, त्याच्यामुळं जे आहे तर एवढं हे करत नाही मी त्या गोष्टीकडे जास्त काही लक्ष देत नाही. क्रीम वगैरे लावते, कोरफड वगैरे लावते तर लगेच कोरडं वगैरे पडून जाईल. पण उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे जरा आग पडते त्याच्यामध्ये. तर इथे जे आहे तर आता फोडणी देऊन घेते मी दोडक्यांना. तर मस्त असं फक्त अंबारी मसाला, कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि त्यानंतर जे आहे तर कोथिंबीर आणि लाल तिखट याची फोडणी जी आहे तर ती देऊन घेते मी. तुम्ही पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं धणे, दगडफूल, खसखस, खोबरं देखील टाका. मसाल्यासारखं वरण तयार होतं आणि खूप छान आणि टेस्टी लागतं. आणि विराजला देखील हे वरण आहे ना खूप आवडतं, तर त्यासाठी ना आमच्या इथे नेहमीच जे आहे तर डाळ दोडका हा बनत असतो. तर विदितसाठी फिक्कं जे आहे तर वरण बाजूला काढून ठेवलेलं होतं, कारण की त्याच्यासाठी नंतर भात टाकून घ्यायचा होता मला. तर इकडे जे आहे तर वरण शिजते, तर तोपर्यंत जे आहे तर मी साईडला आता भात लगेच जे आहे तर विदितसाठी टाकून घेणार आहे. आणि आमच्यासाठी मस्तपैकी अशा गरमागरम ज्वारीच्या भाकरी करणार आहे. तर ज्वारीच्या भाकरी या पोटासाठी जे आहे ना तर उन्हाळ्यामध्ये थंड असतात, तर त्यामुळे बरेच जण जे आहे तर उन्हाळ्यामध्ये बाजरीची भाकर न खाता ज्वारीच्या भाकरीचाच वापर जे आहे तर जेवणामध्ये करतात. तर चला आता पटपट जे आहे तर काम करून घेते.
तर तुम्ही बघू शकता 10 वाजलेत आता आणि आज जे आहे तर जेवण वगैरे जे आहे तर खूप लवकर झालेलं होतं, 7:30ला जेवण वगैरे झालेलं होतं. आणि विदितची पण एक झोप झालेली आहे आणि परत उठलाय विदित. विदितची झोप झाली आणि परत आता थोडासा भात जे आहे तर त्याला खाऊ घातला, त्याला भूक लागली होती तर काय. आणि त्याला काय वाटलं ना, त्याच्या छोट्या ग्लासमध्ये ना लस्सी देते ना मी त्याला, तर त्याला वाटलं त्या ग्लासमध्ये लस्सी ते बघ. काय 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 पाहिजे, काय लस्सी मागतोय मला, पण आता कुठे लस्सी, लस्सी संपली बेटा, दुपारी संपली. तर आजच्या व्लॉगसाठी एवढंच. आणि हाताचे फोडं बघा कसे झाले ते बघा, तुम्हाला दिसत असेल आता पूर्ण काळा पडलेला आहे हात आणि फोडं वगैरे पण आले त्यात असे बारीक बारीक. तर आता फोड वगैरे फुटलं की अजूनच जास्त आग होईल आता. तशी तर होतीच आहे, क्रीम वगैरे लावणं सुरूच आहे त्याला, फक्त काळा जो डाग वगैरे पडेल ना त्याला, त्याच्यासाठी पण एक वेगळी क्रीम जी आहे तर ती डॉक्टरकडून लिहून घ्यायची मला, जेणेकरून डाग लगेच चालले जाईल.
तर आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील
चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना, भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.
शुभरात्री सगळ्यांना, भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि हो, रोजच्या रोज माझे व्लॉग येत नाही आहे, कारण की ना तर एक तर पहिले सगळ्यात अगोदर विधीची तब्येत खराब झाली, तो ॲडमिट, त्यानंतर विराजची झाली, मग त्याच्या पप्पांचं आणि आता हे माझं. तर त्याच्यामुळं माझ्याकडनं रोजच्या रोज जे आहे तर व्लॉग काही टाकणं होत नाही आहे. तर त्याच्यामुळं म्हणजे शूट करणंच होत नाही आहे, काही ना काही कामं निघून जातात. आणि होळी होती आता, तर त्या दिवशी पण शूट करायचं होतं, पण त्या दिवशी पण माझी तब्येतच ठीक नव्हती. कारण त्याच दिवशी आदल्या दिवशी जे आहे तर हे हाताला जे आहे तर तेल वगैरे जे आहे तर ते पडलेलं होतं. तर त्याच्यामुळे मी काही व्लॉग वगैरे शूट केला नाही. आणि काल तर काही झालंच नाही करणं, कारण की काल काही दाखवायला पण नव्हतं एवढं काही, म्हणजे घरामध्ये काही नसतं, जे ते आहे तर त्याच्या फंक्शनमध्ये धुलीवंदनच्या कलरफुल फंक्शनमध्ये जे आहे तर रंगलेलं असतं. त्याचे पप्पा पण फ्रेंडसोबत बाहेर गेलेले होते, तर त्याच्यामुळं मी काही व्लॉग टाकला नाही. पण मी 2-3 दिवसाला मिळून जे आहे तर व्लॉग टाकते आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या आधीचे व्लॉग देखील तुम्ही जाऊन बघा. आणि तुम्हाला व्लॉग जर का आवडत असतील तर नक्की म्हणजे शेअर करा आणि नक्की मला सबस्क्राईब करा.